नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शेतकरी संघटनेचा, स्वतंत्र भारत पक्षाचा,
विजय असो, विजय असो. लूटने वाला जाएगा, नया जमाना आएगा, आएगा भाई आएगा,
शेतकरी संघटनेचा,
नया जमाना आएगा.
शेतकरी संघटनेचा, स्वतंत्र भारत पक्षाचा,
विजय असो, विजय असो, महिला आघाडीचा विजय असो.
शरद जोशी, शरद जोशी. मी काशीनाथ पाटील वेताळ, जिल्हा अध्यक्ष, शेतकरी संघटना, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. तर आम्ही आज महाराष्ट्रव्यापी आंदोलनसाठी बसलो. धरणं आंदोलन याच्यासाठी केलं की आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला जे त्रास होतो, शासनापासून सरकारपासून जे तकलीफ होती, जे भाव पडल्याच्या बाऱ्यामध्ये त्रास होतो, त्या बाऱ्यात आम्ही आज महाराष्ट्रभर आंदोलन केलं आहे. तर या राज्यकर्त्यांनी शेतकऱ्याचा अतोनात छेड लावलेला आहे. शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या ऊसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. यांनी शेतकऱ्याला असं वेठीस धरलेलं आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे. तरी शेतकऱ्याला आश्वासन देऊन शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला नाही. अदानी सारख्या उद्योगपतीचे बारा हजार कोटी माफ होत्या, पण शेतकऱ्याचं कर्ज माफ होत नाही. ही रीत या सरकारकडे. शेतकऱ्याला पीक विमा नाही, अवकाळी वृष्टी झाली त्याची भरपाई नाही, शेत चालू बाकीदाराला पन्नास हजाराची माफी, अजून पन्नास हजाराची अनुदान नाही, पीक विमा नाही. तरी येणाऱ्या आगामी निवडणुकीचा जनतेने, शेतकऱ्याने या सरकारला जागा दाखवून देईल.
सर्व शेतकरी महिलांना स्वातंत्र्य दिला गेला पाहिजे, जेणेकरून सातवा वेतन आयोग पती पत्नीला स्वातंत्र्य दिला जातो. मग भारतातल्या शेतकरी महिला आणि त्यांच्या पतीला सन्मान निधी हा केंद्र सरकारने स्वातंत्र्य दिला पाहिजे. त्याचप्रमाणे राज्य सरकारने जे निधी शेतकऱ्याला देत देत आहे न नमो, तो पण महिला शेतकरी स्वातंत्र्य दिला पाहिजे. कारण महिला ही खूप कष्ट करते आणि तिला सन्मान सन्मान निधी मिळत नाही, नमो सन्मान निधी मिळत नाही, याच्यापासून महिला वंचित आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील बहुतेक महिला आज या सरकारवर खूप ते आहे. त्याच्यामुळं सरकारने याची काळजी घ्यावी की किसान सन्मान निधी हा स्वातंत्र्य महिलेला द्यावा आणि पुरुषाला द्यावा. कारण शेतकऱ्याचा सातबारा हा वेगवेगळा असतो. जर नोकरदाराला पती पत्नीला सातवा वेतन आयोग स्वातंत्र्य मिळत असेल तर महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या महिलांना सन्मान निधी हा स्वातंत्र्य मिळाला पाहिजे. गंगापूर शेतकरी संघटने तालुका अध्यक्ष सोन्याबापू कचरू पाटील बोडके.
अठारह जनवरी दो हज़ार चौबीस में जिल्हाधिकारी कार्यालय के पास में जो है तो धरना धरना आंदोलन के लिए हम सब धरना आंदोलन के लिए हम पूरे कार्यकर्ते और जो तो यहाँ पर बैठे हैं. हमारी मांगनी है मुख्य जो है तो शेतकरी का संपूर्ण कर्ज मुक्ति होना चाहिए, पूरे भारत का कर्ज मुक्त होना चाहिए. उसी तरह से चौबीस घंटे लाइट बिल होना चाहिए. उसी तरह शेतकरी को जो भी अड़ी अड़चन है वो पूरी जो तो सरकार ने दूर दूर करना चाहिए. शेतकरी जो है तो शेतकरी संगठन की डिमांड ऐसी है कि सरकार जो है तो शेतकरी के ऊपर ख्याल ही नहीं कर रही है और ना ही जो तो सिर्फ बड़े बड़े उद्योग जॉब के ऊपर जो तो ख्याल करती है और ना ही किसी जनता का भी ख्याल करती है, ना किसान का करती है, ना जनता का करती है. सिर्फ अपना ही उल्लू सीधा करने के चक्कर में अपनी भारत सरकार के यहाँ पे जो है तो काम चालू है उनका. तो इसीलिए सरकार ने हमारे तरफ से तवज्जो देना चाहिए आम जनता के ऊपर. हम लोग को चौबीस घंटे बिजली होना चाहिए, क्योंकि रात का बिरात का भी जो तो पानी भरने जाना, आज बारह बजे बिजली आती है और रात को जो तो जाना पड़ता है तो तीन चार बजे बिजली चली जाती है. सब लोग घर में सोते हैं और हमारा किसान जो है तो रात भर जो तो पानी भरता है और बिच्छू है, सांप है और जो भी प्राणी है जिससे उसको नुकसान होता है. तो शेतकरी कई ऐसे शेतकरी है जो कि जो तो मर गए हैं, जो ऐसे परानी घाटी प्राणी जो है तो शेतकरी के ऊपर चाल चलते हैं और शेतकरी को जो तो मरना हो जाता है. इसीलिए सरकार ने जो है तो दिन भर चौबीस घंटे लाइट देना चाहिए ताकि शेतकरी को आसानी हो. और रासायनिक खत जो भी होता है तो आजकल ब्लैक मार्केट बहुत चलता है, तो ब्लैक मार्केट के बजाय जो तो सरकार ने उनका डिक्लेयर था कि हम जो तो बांध पे जो है तो रासायनिक खत लाके पहुँचे, पर ऐसा कोई भी किया नहीं. सब झूठ बात कर रहे सरकार ने और झूठ बात करने पे सरकार चल रही है. कोई सच बोलता ही नहीं, सब झूठ, सब अपनी अपनी जो तो डंडेशाही पे चालू है. न जनता का ख्याल करते हैं, न किसान का ख्याल करते हैं, न किसी का ख्याल करते हैं. कमाने वाला खाएगा, लूटने वाला जाएगा, नया ज़माना आएगा.